जोरात आहे ना. तर राम राम मित्रांनो, कालचा ब्लॉग पण इथूनच सुरू केला होता आणि आजचा ब्लॉग पण इथूनच सुरू करतोय. तर मित्रांनो जवळपास अकरा वाजत आले आणि आपण आता आहे आपल्या दुकानावर. आपण निघालो होतो बॅटरी बॅटरीच्या दिशेने, बॅटरीच घ्यायला निघालो होतो. थोडं त्यांचा फोन आला, नाही चार्जिंग नाही होते, तुम्हाला नवीनच घ्यायला पडेल. तिकडे शेजारी पण आपल्या मशीन येणार आहे सोयाबीन काढायला, शक्यतो ते पण आपल्याला ट्रॉलीची खेप राहिले, त्याच्या आधी बघून घेऊ काहीतरी नाही का जुगाड. बॅटरी तर लागेलच लागेल. चला बघू काय होतंय, तुम्हाला पण दाखवू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर लवकर करून घ्या. नाही आमा चलो गाईस, you R third साथीदार, तिसरी बॅटरी आपली फिलेक्स ऑटोमोबाईल. चलो गाईस अनबॉक्सिंग करते हे. व्हिडिओ मध्ये सांगाल तुम्हाला कितीला गेली, काय तिची किती लावली. लुकिंग वाईज तर बॅटरीला कोणी म्हणजे धरू पण नाही शकत नाही का, दिसायला कलर विलर एवढा खात्री. कामाला बघू आता ही किती दिवस चालते ती. ही गेली आपल्याला अडीच वर्ष, अडीच वर्षात तिने आपली साथ सोडली. हिचं बघू, ही अशी याच्यावर तारीख राहते, ती काही मागती पण नाही, तरी ठेवू आपण प्लस मायनस.
चाळीसगावकर आहे का?
काय हे काय
कुठले दिवसाला दिसला बुवा.
लय दिवसातून दिसले खरंच, मळ्यात चक्करच नाही.
राम राम का हो अजी ते आता ओळखू आली जवळ आहे ना.
अरे भाऊ काय करतो तब्येत जाम.
तब्येत जाम मोकार उड्या मारत्या नाचा त्या कुठं तब्येत जाम झाली.
हे नाही ना, त्याला टाइम तो नाचायचा आता.
काय आता टाइम गेला.
टाइम तो आलाय आता नाचायचा बाबा.
संभळ आलं का अंगात यायचं
<laughs>
काढून घ्यायला लागेल ना.
हे काय, हे मायनस राहत, हे प्लस.
असं हीच पावती असेल ना.
ती मी काल खिशात गेलो होती ना, तिथं मागितलीच नाही.
राहून दे आता खिशी.
हा मग राहून दे आता, काय देव ठेवून करत. याच महिन्यातली बॅटरी हो. हम्म पंचवीस दहा. हे लय महत्वाचं आहे.
हम्म.
हे टच नाही झाले बाय बरं का, सर्वात मेन काम बरं का आता कनेक्शन. खाली टच नाही हो म्हणून जुगाड चाललंय, पाहू शकते इथं इथं पण पॅनल टच होतं खाली.
हे हो.
हम्म आहे तर काय चावी आणतो तर मी. चलो देखते हैं होता है की नहीं होता. इग्निशन तर झालंय चालू, शेल मारून करू का
हा, पावती.
गणपती बाप्पा.
हो या.
हो
पाणी टाकू, पाणी बिन टाकायला रेडिएटर मध्ये.
का? हा कुलंट आहे आपल्या का, पाणी बिणी नाही काही. ट्रॅक्टर सोडून घेऊ राहिलो आता. <laughs> हो हो. पुढची ग्रिल वगैरे बसून टाकली मस्त. ट्रॅक्टर फुल अँड फायनल. अजून नाही, याचं काम आपण करू आज, जमलं तर आजच करू. तर मित्रांनो आपला ट्रॅक्टर चालू झालाय. तर ये चीज तो लगायनीच पडेगी. बघायला गेलं तर हिच्या नावाची आहे ते, पण मग तिला त्याच्यासाठी बारीक आहे नाही का, बारीक आणि पूर्ण ब्लॅक असल्यावर लय भारी दिसते. मग ठीक आहे, अभी इस परी लगा लेते, लावून घेतो, मग तुम्हाला दाखवतो नाही का. की मित्रांनो माय कन्फ्यूज आहे का लावावा तरी लावा कुठं, त्या साईडनं लावा का या साईडनं लावा, कारण की दोन आहे ना, आणि दोन मी असे पण ट्राय केलं नाही का असं, आणि हे जे अंतर आहे ना दोरीचं तेच चालू थोडं कमी पडतंय, तर असं पण प्रॉपर आहे. मित्रांनो फायनल आपण असं ठेवलंय दोन्ही साईडनं, हे बघू शकते, असंच फक्त ठेवून दिलंय, दुसरं काही नाही. सटकायला नको फक्त या अंग त्या अंग. तर हे एक तर घुसलंय मध्ये, याला म्हणा तू पण घुस बा गपची भाषेत, ठीक आहे ना, ओके हे ठीक आहे, अभी नो प्रॉब्लेम. मशीनचं आगमन झालेलं आहे बरं का, हे पहा तिकडचे काढतील मग इकडे येतील, जवळपास तिकडं भरपूर रान आहे, अर्ध्या पाऊण तासाने येईल इकडे मशीन. दुसरं आहे हे नाही येणार आहे इथं. मशीनचं आगमन झालंय मित्रांनो, आता हे इथलं काढायचं वाटतं. तर मित्रांनो भाडं आपलं कन्फर्म झालंय, ट्रॉलीमध्ये झाड वगैरे मारून घेऊ. हा ला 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 ला. चलो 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 पहिली खेप. बाकी तुम्हाला पट्टीचा लुक दाखवायचाच राहिला झाला. आम्हा पहिला घ्या टाकीतो, अंत भरपूर बाकी आहे रे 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 रे. बाकी हा काटा बंद पडेल झाला, मजा येईना. हे आलं आपलं वावर. होय हा हा पाच मिनिटाचं राहिलंय अजून. हे पाहू शकता एवढं डोकं तिकडे एवढं डोकं. बरी झाली बॅटरी आणली, नाही तर ट्रॅक्टर चालूच ठेवायला पडला असं झाला. एक करतार चार हजार. आपली परवा काढायची आहे. चला आपल्याला रस्ता नाही, तो मेन प्रॉब्लेम आहे, नाही तर बाकी नाही काही. हा गोंडे बा कशी उडत आहे मस्त. की आरसा घेऊ आपण असा करून ट्रॉलीच्या कामाला.
बाबा ये दो करते बेकार राहत. बाबू भाऊ, आता कसा विषय माहिती का, हे आहे वाट्याचं, ते ते घरा बसलं आणि ये एका ट्रॉलीत टाकायचं, या ट्रॉलीमध्ये ये यांच्या गोण्या भरून टाकायच्या, ये पण टाकायचं त्यांच्या गोण्या भरून टाकायचे असं. यांची सोयाबीन सोडवायला जायचं आपल्याला गावात. या मशीनची फायरिंग एवढी आवडती मला, काय सांगायचं, एक नंबर फायरिंग आहे. Old is gold. चलो जोरात आहे ना, ते चालत कसं आहे हे बघा छत्री मशीन.
काही कमी जास्त.
मित्रांनो आपण दुसऱ्या लोडिंग पॉइंटला तिकडं पण गोण्या टाकायच्या, चला तुम्हाला दाखवतो. चलो ट्रॅक्टर लावलं मित्रांनो, आता हे गोण्या खाली करतील तर आपण नाही तरी जोडून घेऊ मग.
तो गाइस अभी चलते हैं सीधा घर. शहा ट्रॉली सोडून आता जोडायचं आहे. खैर चालू तो काका जमल ना, कारण अजून पाहिजे असा रिवर्स नाही येत ट्रॉलीचा, कारण की ट्रॉलीचे बहुतेक काम मिस करीतो, त्यामुळे कधी मौकाच भेटेल नाही का त्यांना रिवर्स मारायचा. पट्टीचा लुक चेक करा तुम्ही बघ, ठीक आहे ना. लय लांब गेली, लय लांब गेली, लय लांब गेली. ठीक आहे. ट्रॉलीचा झाला कलर निशो घालवेल यार, नॅलोनाइजला कलर राहत नाही तो विषय. लय ते अंग गेले, येऊ येऊ द्या येऊ द्या, बस बाय बाय. पट्टीचा लुक कसा वाटतो? बाकी आता जोडायचं हे हत्यार. टापलिंग टापलिंग टापलिंग, यस टापलिंग. तर मित्रांनो जवळपास पाच वाजत आले, काकांनी सुरू केलंय रोपाचा वावर आहे, रोप टाकायचं याच्यात कांद्याचं. तर वखराची पायी मारून मग चारे पाडू नाही का, चारे वाफी पाहू शकता. याला मका काढल्यानंतर डबल रोटर मारून डबल पायी रोटर, एक वखराची पायी, मग वाफी पाडू. उद्याच पाडू वाफी, उद्या बी. बाकी मागाशी वावरात सोयाबीन काढली. बाकी हे विहान फडकं घेतलंय, ट्रॅक्टर आपण बसू आणि काका जातील गवत कापायला. वखराला या ट्रॅक्टरचा नाद कोणीच नाही करू शकत. सर्वात भारी जर कोणत्या इम्प्लिमेंटला चालत असेल ना ट्रॅक्टर, तर वखराला लय प्रॉपर, म्हणजे काहीच कमी नाही वाटत या ट्रॅक्टरमध्ये वखराच्या बाबतीत. लय मस्त चालवतो मक्खन एकदम, चाल एक नंबर आहे वखराला पहिले हाय मध्ये एकदम, म्हणजे जास्त खोल नाही लावायचं, वरच्यावर चालू आहे काम चालू. आणि एकदम अंदाजे आपण नऊशे हजार आरपीएम वर ट्रॅक्टर चालू आहे, वरच्यावर चालवायचंय, जास्त काही हे नाही.
आता तर एकदम आयडल आरपीएम वर चालू आहे. लईत लई सातशे, सहाशे, सातशे, सहाशे तर आयडल आहे. थोडी देईल नॉर्मल, सातशे वर चालू आहे. एकदम आराम आरामात, जास्त लोड नाही घ्यायचं. हे काय अर्ध झालं, अर्ध राहिले फक्त आता. म्हटलं चला तर मस्त हळूहळू चालू, गाणे बिणे ऐकू मस्त, काय काय नाही इकडं. ही आहे आपण लेट पेरेल सोयाबीन, डबल पेरेल होती, बघू शकता. हिला अजून भरपूर टाइम आहे, हिरवीची अजून. पण मग जे आधी पेरेल होतं ते आले, पण रस्त्याची अडचण आता काय होत. तर मित्रांनो साडेपाच वाजत आले आणि आपलं जे काम आहे ते फायनल झालंय, हे बघू शकता. शेवटचं फक्त आठ तास, मग घरी चला. आरपीएम मीटरचा कवा योग येईल ते येवो. चिरे ती गाडी काढ, हे जमल का? तर मित्रांनो आत्ता वाजले साडेसात आणि मी करत होतो आत्ता, म्हणजे आत्ताच सुरुवात केली आपण आपल्या आजच्या ब्लॉग एडिटिंगला. बाकी सगळी का फटाके वाजू राहिले एकदम खतरनाक. बाकी बॅटरीची तुम्हाला किंमतच सांगायची राहिली, व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात केली तेव्हा ध्यानात आलं. बॅटरीची किंमत आपल्याला पहिल्या याची व्हॅल्युएशन भेटलं पहिल्या बॅटरीचं बाराशे रुपये, पाच हजार रुपये अशी किंमत आहे नवीन बॅटरीची. आणि पहिल्याचे बाराशे मायनस करून जवळपास तीन हजार आठशे रुपयाला आपल्याला ती बॅटरी भेटली. आपल्याला घ्यायची होती ब्रँडेड, पण मग विषय आज झाला, जे पप्पांच्या ओळखीचं जे दुकान आहे त्या दुकानावाल्याची नेमकी तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे आपण ब्रँडेड, आपल्याला अर्जंट काम होतं नाही का आत्ता आज, त्याच्यामुळे आपण ब्रँडेड न घेते, ठीक आहे, हीच घेऊन टाकली. ही ही अडीच वर्ष गेली, आता ही बघू किती दिवस जाते ती.